नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घर असण्याचे फायदे अनेक दिसून येतात. त्यामुळे घर घेताना किंवा बांधताना वास्तुशास्त्र नियमाची काळजी घेतली जाते. मानवी जीवनाशी संबंधित सर्व वस्तू कोठे आणि कशा ठेवाव्यात याची माहिती वास्तुशास्त्रात सांगितलेली आहे. कितीही सुंदर घर असेल आणि त्याच्यासमोर दारात पडलेल्या चपलाचा ढीग घराची शोभाच घालवते. चप्पल ठेवण्यासाठी रॅक वापरायला हवे. शिवाय त्याची दिशा देखील योग्य असायला हवे. याशिवाय वास्तुशास्त्रात सांगितलेल्या गोष्टीची बूट आणि चप्पल या फक्त पायात घालण्याच्या वस्तू नाहीत. त्याचा ज्योतिषशास्त्रात शनी राहूशी संबंध आहे. वास्तुशास्त्रात घरातील इतर गोष्टीचे ज्याप्रमाणे निश्चित स्थान दिशा आहे त्याचप्रमाणे चपला ठेवण्याची जागा सांगितलेली आहे. चपला ठेवण्याची जागा दक्षिण दक्षिणेला असू नये. दक्षिण दिशा स्थिर मानली जाते आणि चपला या सतत धावपळ करण्याची अस्थिरता आहे. त्या स्थिर दिशेला ठेवल्याने प्रगती थांबू शकते. त्यामुळे चपला ठेवण्यासाठी दक्षिण दिशा टाळावी. आयुष्य स्थिर झालं की काहीच नवीन घडत नाही असंही वाटू लागतं. योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रानुसार चप्पल रॅक ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा उत्तर किंवा पूर्व या दिशेना चप्पल ठेवण्याचे फायदे अनेक मिळतात. आपला दिनक्रम यामुळे सोपा होतो. शिवाय मानसिकदृष्ट्याही हलके वाटते. घरातून बाहेर पडताना आपल्या इच्छेनुसार कामे होत आहेत असे वाटू लागेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.